नवरात्र आज 3 ऑक्टोबर 2024, नवरात्रीची पहिली माळ म्हणजेच आदिशक्तीचा जागर आणि KG to PG मुलींना मोफत शिक्षण या आशयाने आज आपण कौल मागितला आहे की आता तरी पालक मुलींना पाठबळ देणार का? ज्यांनी यस म्हटलेलं आहे त्यांनी देखील आणि ज्यांनी नो म्हटलेलं आहे त्यांनी देखील घरामध्ये मुली असतील तर त्यांचं शिक्षणाला जरी तुमची आत्तापर्यंत मानसिक जी काय अडसर असेल ती आता काढून टाकायची आहे आणि आणखीन उत्साहाने तिला प्रोत्साहन देणं गरजेचं आहे. आणि राहिली गोष्ट, तुमच्या घरामध्ये जरी लेक नसेल तर शेजारी, आजूबाजूला, गल्लीत, गावात जे काही मागास घटक आहेत, दुर्बल घटक आहेत किंवा एकंदरीतच असं पण काही नाही की प्रबल जरी घटक असले पण तिथं जर का मुलीच्या शिक्षणाला म्हणजे गौण मानलं जात असेल तर निश्चितच तुम्ही अशा ठिकाणी जाऊन ह्या स्त्री शिक्षणाचा जो ऐतिहासिक निर्णय झालेला आहे तर ह्याचा प्रचार प्रसार आणि प्रबोधन वेळीच करा. इतिहास तुमची दखल घेतल्याशिवाय राहणार नाही. आणि आम्ही देखील प्रसारमाध्यम म्हणून वेळोवेळी आपण जे काही दृकश्राव्य माध्यमातून आमच्या व्हॉट्सअप नंबर 9307616630वरती आपल्या कार्याची पोचपावती आमच्यापर्यंत पोचवाल तर आम्ही निश्चितच ती यूट्यूबवरती प्रसिद्ध करू जनहितार्थ. कारण का ज्यांना कदर आहे, कळालेलं आहे, जे संवेदनशील आहेत त्यांना फक्त कळू शकतं की याच्यातून केवढी मोठी काय म्हणते त्याला जबाबदारी सरकारने स्त्री शिक्षणाद्वारे पालकत्व स्वीकारून पालकांची जबाबदारी त्यांनी निश्चितच जवळजवळ 100% लोकसंख्येपैकी निम्मी निम्मी जरी आपण गृहीत धरली तर काही ठिकाणी मुलीच असतील घरामध्ये तर शिक्षणाच्या माध्यमातून 100%, काही ठिकाणी मुलं मुली असतील तर आपण निम्म निम्म गुणोत्तर समजू, काही ठिकाणी मुलं जास्त आणि मुली कमी तर त्या ठिकाणी समजा 2:1 जर गुणोत्तर पकडलं तर समजा किती म्हणू शकतो आपण त्याला, 33% म्हणा, 35% म्हणा, म्हणजे जे काही कुटुंबाप्रमाणे गुणोत्तर आहे, तर निश्चितच सरकारने शिक्षणाच्या बाबतीत मुलींच्या KG to PGची मोफत शिक्षणाची जी सोय केलेली आहे, एकंदरीतच त्यांनी लाडकी लेक आशयाने नाही का, लाडके मुख्यमंत्री किंवा त्यांचं मंत्रिमंडळ ह्याचा खरंच आज गौरवशाली दिन म्हणून आज त्यांनी निर्माण केलेला आहे. आणि सगळ्या कुटुंबांची तिथं खरं पाहता तर तसं म्हणणं देखील चुकीचं ठरेल, कारण का त्यांनी एका फार मोठ्या नकोशा मानसिकतेवरती रामबाण इलाज शोधून पूर्णतः आजारच कायमचा घालवलेला आहे. मग तिथं मागास किंवा काय दुसरे बरेच शब्द आहेत त्याचे नाही का, वंचित वगैरे असंच नाही, तर ती एक मानसिकताच होती की ज्याचं त्यांनी डायरेक्ट म्हणजे कुरूप म्हणा किंवा नासूर सामाजिक व्यवस्थेला जो एक प्रथमता आणि प्राथमिकता आणि दुय्यमता असा जो आशयाने जो समजा मापदंड काही लोकांच्या डोक्यात असेल, तर त्यांच्या अशा विचारसरणीवरती त्यांनी पालकत्व घेऊन रामबाण कायमचा इलाजच केलेला आहे त्यांच्या अशा आजारी मानसिकतेचा.